तालुक्यात श्रीराम नवमी जल्लोषात साजरी करण्यात आली सकाळपासूनच तालुक्यात असणाऱ्या श्रीराम मंदिरामध्ये भक्तांची दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रीराम जन्मोत्सव समितीद्वारे भव्य अशा मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते ढोल ताशे जिवंत देखावे या मिरवणुकीचे आकर्षण ठरले होते सर्व परिसर भगवामय झाला होता भगव्या रंगाचे झेंडे दिसत होते डीजेच्या तालावर युवक युवती नाचत गाजत श्रीरामाच्या नावाचा जयघोष करत होते शहरातील कॉटन मार्केट चौक अमर शहीद भगतसिंग चौक सिनेमा चौक गांधी चौक टिळक चौक होत शास्त्री चौक पर्यंत मिरवणूक आली साथी अनेक यावेळी भक्तांसाठी ठिकाणी अल्पपहाराची व थंड पाण्याची चहाची अनेक व्यवस्था केली भक्तांनी होती मिरवणूक पाहण्यासाठी शहरातील व तालुक्यातून अनेक महिला पुरुष युवक युवती यांनी एकच गर्दी केली होती दत्तापूर पोलिसांनी यावेळी चौक